स्वतःचा वाढदिवस अगदी धुमधडाक्यामध्ये साजरा करण्याची प्रत्येकाचीच इच्छा असते. सध्या हॉटेलमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करण्याचं मोठं फॅड आहे. मात्र असाच वाढदिवसाचा एक बेत मात्र तीन मित्रांच्या जीवावर बेतल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. नेमकं त्या तरुणांसोबत काय घडलंय हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. वर्धा जिल्ह्यातील सेलू तालुक्यामध्ये एक हृदय हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. या ठिकाणी वाढदिवसाच्या पार्टीहून परतत असताना अपघातात तीन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. तर अजून एक मित्र गंभीर जखमी झालेला आहे. वर्धा नागपूर रस्त्यावरून सेलू बायपास जवळ वाढदिवसाच्या पार्टीहून परतत असताना त्यांच्या कारचा भीषण अपघात झालेला होता आणि या अपघातात तीन तरुणांचा दुर्दैवी अंत झालाय. शुभम मेश्राम, सुशील म्हस्के आणि समीर सुट्टे अशी मयत तरुणांची नावं आहेत. तर धनराज धाबर्डे नावाचा एक तरुण मात्र अपघातामध्ये गंभीर जखमी झालाय. वर्धामधील रहिवासी असलेले हे चारही तरुण गुरुवारी सायंकाळच्या सुमारास वाढदिवसाची पार्टी करण्यासाठी नागपूर शहरामध्ये गेले होते. नागपूरमध्ये पार्टी पार पडल्यानंतर हे चारही तरुण आपल्या कारनं वर्ध्याकडे निघालेले होते. मात्र त्यांची कार सेलू बायपास जवळ येताच त्यांचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि त्यांची कार चार ते पाच वेळा पलटी होऊन हा भीषण अपघात झाला. या अपघातानंतर या तरुणांनी मद्यसेवन केलेलं होतं का याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. मात्र वाढदिवसाच्या पार्टीला गेलेल्या ऐन विशीतल्या दोन ते तीन तरुणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्यामुळे सध्या हळहळ व्यक्त केली जाते.